काल मध्यरात्रीपासून manoj jarange यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. या वर्षातलं manoj jarange यांचं हे सातवं उपोषण आहे. उपोषण सुरू करत असताना त्या उपोषणाला आमरण उपोषण असं नाव देतात. मग manoj jarange उपोषणादरम्यान अंगावर तीच नेहमीचीच गोधडी घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा जिथे ठेवलेला आहे त्या पुतळ्यासमोर दिवस रात्र लोळतात. आता उपोषणाला बसत असताना manoj jarange यांनी असं सांगितलेलं आहे की मी या उपोषणादरम्यान राजकारणावर अजिबातच बोलणार नाही. मात्र उपोषण सुरू करतानाच manoj jarange राजकारणावरच बोलत बसले. कसे ते आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकू नका. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर नुकताच हवन का करावे यामागचं शास्त्रीय कारण काय आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे या माहितीचा सुंदर असा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार व्हायलाच हवा. पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा हिंदू धर्मातील सर्व गोष्टी व्यवस्थित समजणं गरजेचं आहे. म्हणजे कोणीही उद्या आपल्या धर्मावर आणि आपल्या शास्त्रावर फालतू टीका केली तर त्याला चोख उत्तर देण्यासाठी आपल्याकडे देखील माहितीचा साठा असणं आवश्यक आहे. म्हणूनच प्रपंच परिवाराने हा नवा उपक्रम सुरू केलेला आहे. अपेक्षा आहे की तुम्ही सर्वजण याला साथ द्याल, पाठिंबा द्याल. तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मूळ विषयाकडे वळूया मित्रांनो. manoj jarange यांचं सातवं उपोषण सुरू झालेलं आहे. उपोषण सुरू करताना manoj jarange सुरुवातीला असं बोलले की मी या उपोषणादरम्यान राजकारणावर अजिबातच बोलणार नाही आणि त्यानंतर लगेच त्यांची गाडी घसरली ती DEVENDRA FADANVIS यांच्यावर. manoj jarange यांचा देवेंद्र फडणवीसांवर आता नवा आरोप असा आहे की त्यांचं म्हणणं आहे DEVENDRA FADANVIS मराठ्यांमध्ये फूट पाडत आहेत, मराठ्यांमध्ये एकी होऊ नये यासाठी DEVENDRA FADANVIS कटकारस्थान रचत आहेत. आता नेमकं DEVENDRA FADANVIS यांनी काय कटकारस्थान रचलेलं आहे हे मात्र manoj jarange यांनी अजिबातच सांगितलेलं नाही. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ निर्माण करून याच देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजातील शे दोनशे नव्हे तर तब्बल एक लाख मराठा तरुणांना उद्योजक बनवलेलं आहे. सारथी सारख्या योजना राबवून याच देवेंद्र फडणवीसांनी मराठा तरुणांना I S I P S बनवलंय. अनेकांच्या उच्च शिक्षणाची, परदेशी शिक्षणाची सोय करून दिलेली आहे, संधी उत्पन्न केलेली आहे. याच देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये मराठा आरक्षण लागू केलं होतं आणि ते कोर्टामध्ये टिकवून सुद्धा ठेवलेलं होतं. महाभकास आघाडी उरावर बसली आणि मराठ्यांचं आरक्षण घालवलं गेलं. भकास आघाडीने कोर्टामध्ये आरक्षण टिकवलं नाही. आत्ताच्या सरकारमध्ये सुद्धा DEVENDRA FADANVIS, अजित पवार आणि eknath shinde यांनी दहा टक्क्यांचं वेगळं आरक्षण दिलेलं आहे मराठ्यांना. तरीही manoj jarange यांचा DEVENDRA FADANVIS नावाचा पोटशूळ काही जायला तयार नाही. त्याचं कारण स्पष्ट आहे की उघड उघड आता सगळेच जण बोलायला लागलेले आहेत की manoj jarange हा DEVENDRA FADANVIS यांचा कळसूत्री बाहुला आहे. baramati वरून ज्या आज्ञा सुटतात त्या आज्ञा शिरसावंद्य मानून manoj jarange वागतात. manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की लवकरात लवकर मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या आणि ते आरक्षण देत असताना सगळे सोयऱ्यांची सुद्धा अंमलबजावणी ही झालीच पाहिजे. जर असं झालं नाही तर आम्ही तुमचे बारा तेरा वाजवू. हेच वाक्य भकास आघाडीबद्दल manoj jarange का वापरत नाहीत? manoj jarange भकास आघाडीच्या नेत्यांकडून लेखी आश्वासन का घेत नाहीत की तुम्ही जर सत्तेत आलात तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्याल आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी कराल? manoj jarange यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्याकडून लेखी स्वरूपामध्ये या मागण्या लिहून घ्यायला काय हरकत आहे? manoj jarange नेहमी म्हणतात DEVENDRA FADANVIS आता तुम्हाला सुट्टी नाही, आता तुम्हाला सुट्टी नाही. एकदा तरी बोला ना शरद पवार, आता तुम्हाला सुट्टी नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये तुम्ही जी खुट्टी ठोकून ठेवलेली आहे त्यामुळे मराठा समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही असं manoj jarange यांनी आयुष्यात फक्त एकदाच बोलावं. मराठा क्रांती मोर्चाच्या मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणणाऱ्या संपपादकाला, होय तोच तो उबाठाचा भोंगा भोंगा राऊत यांना एकदा तरी manoj jarange यांनी टन्ना बिन्ना चिन्ना फन्ना मन्ना कन्ना म्हणावं ना. परदेशामध्ये बसून नाना पटोले यांचा महाराजा तो मूर्ख राहुल गांधी तो म्हणतोय आम्ही आरक्षण रद्द करण्याचा विचार करत आहोत. मग manoj jarange त्या नाना पटोलेंना त्या राहुलच्या आईची राहुलच्या माईची असं बोलून सवाल का करत नाहीत? भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना ही घाणघाण शिव्या देतात, अभद्र बोलतात, पण भकास आघाडीच्या नेत्यांबद्दल एक शब्द सुद्धा काढत नाहीत. अंतरवली सराटी हे आता महाराष्ट्रातील उपोषण आणि आंदोलनांचं तीर्थस्थान बनलेलं आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सुद्धा जाहीर करून टाकलेलं आहे की आम्ही सुद्धा आता अंतरवली सराटी येथेच जाणार आहोत आणि आम्ही सुद्धा आता तिथेच उपोषणाला बसणार आहोत. आता एकाच गावामध्ये दोन समाज उपोषणाला बसणार, एक मराठा समाज ज्यांना ओबीसीतून आरक्षण हवंय आणि एक ओबीसी समाज ज्याचं म्हणणं असं आहे की आमच्या ताटामधलं खाऊ नका, तुम्ही तुमची वेगळी चूल मांडा, तुम्ही वेगळं स्वतंत्र आरक्षण घ्या. आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे मित्रांनो, नेवासा फाटा येथे काही तरुण उद्यापासून उपोषणाला बसणार आहेत. हे उपोषण सुद्धा आमरण उपोषण आहेत. हे सर्व तरुण धनगर समाजाचे आहेत आणि त्यांची मागणी आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच एन टी मधून आरक्षण द्या. जर आठ दिवसांच्या आतमध्ये महाराष्ट्र सरकारने धनगरांना एन टी मधून आरक्षण दिलं नाही तर सात दिवसांनंतर हे तरुण नदीमध्ये उडी मारून जलसमाधी घेणार आहेत. म्हणजे बघा, या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तीन उपोषणं होणार आहेत. एक, जरांगे यांनी काल मध्यरात्रीपासूनच सुरू केलेलं आहे. दोन, लक्ष्मण हाके ओबीसींच्या हक्कांसाठी उपोषणाला बसणार आहेत आणि आता नेवासा फाटा येथे काही तरुण धनगरांच्या मागणीसाठी उपोषणाला बसणार आहेत. म्हणजे महाराष्ट्र हा अगोदर I T hub म्हणून ओळखला जात होता, आता महाराष्ट्र उपोषण आणि आंदोलनाचा हब बनलेला आहे. या आठवड्यामध्ये तीन ठिकाणी उपोषण आंदोलन होत आहेत. आज श्री गणेशाचं विसर्जन. मित्रांनो, गणेशोत्सवादरम्यान अनेक नेते वेगवेगळ्या गणेश मंडळांना भेट देत होते, आरती करत होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक गणेश मंडळांना भेटी देणं हे अनेक नेत्यांसाठी अत्यंत गरजेचं होतं. त्याचप्रमाणे आता हे सगळे नेते या वेगवेगळ्या उपोषणकर्त्यांना, आंदोलनकर्त्यांना भेट देतील. अंतरवली सराटी येथे जाऊनच उपोषण आंदोलन का करायचं यावर बोलत असताना लक्ष्मण हाके असं बोललेले आहेत की मनोज जरांगे जेव्हा अंतरवली सराटी येथे उपोषण करतात, आंदोलन करतात, तेव्हा अनेक नेते, मुख्यमंत्री त्यांना भेटायला अंतरवली सराटी येथे जातात. आम्ही उपोषणाला बसलो तर आमच्याकडे मुख्यमंत्री येत नाहीत. आम्हाला असं वाटतंय की मुख्यमंत्र्यांना फक्त अंतरवली सराटी इकडचाच रस्ता माहीत आहे, त्यामुळे आम्ही आता अंतरवली सराटी येथे जाऊनच उपोषण आंदोलन करणार. म्हणजे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी, उपोषणाच्या ठिकाणी मुख्यमंत्री आले की त्यांना आम्ही अंतरवलीतच नजरेस पडू, म्हणजे मग ते आम्हाला सुद्धा भेटतील, असं लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे लक्ष्मण हाके आपल्या सहकाऱ्यांसह अंतरवली सराटी येथेच उपोषणाला बसणार आहेत. आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, एकीकडे आपण म्हणतो की आपला देश विकास करतोय, प्रगती करतोय, आपल्याला सगळ्यांना इतर देशांना मागे टाकायचं आहे आणि पुढे जायचं आहे. मात्र एकीकडे आपण विकास आणि प्रगती यांवर बोलत असताना आपण मागास आहोत हे सिद्ध करण्यासाठी आंदोलन आणि उपोषणं सुरू झालेली आहेत. तुम्ही मागास असल्याशिवाय तुम्हाला आरक्षण भेटू शकत नाही हे संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. आणि आता आरक्षण मिळवण्यासाठी आपण मागास आहोत हे सिद्ध करण्यासाठी अनेकांची धडपड सुरू आहे. चीन, जापान, कोरिया यांच्यासारखे देश टेक्नॉलॉजीमध्ये पुढे जात आहेत आणि आपण मागास म्हणून सिद्ध व्हायचं आहे यासाठी प्रयत्न करत आहोत. किती मोठा विरोधाभास. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? गणपती मंडळांना ज्याप्रमाणे नेते लोक भेट देत होते त्याचप्रमाणे आता वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण आणि आंदोलन सुरू असलेल्या ठिकाणी हे नेते आणि त्यांचे कार्यकर्ते भेट देतील का? मनोज जरांगे यांचं सुरू असलेलं हे सातवं आमरण उपोषण किती दिवसात मागं घेतलं जाईल असा तुमचा अंदाज आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण आंदोलन उपोषण मागं घेतलं की manoj jarange नेहमीप्रमाणे sambhajinagarच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये दाखल होतात. त्या हॉस्पिटलमध्ये manoj jarange यांच्यासाठी एक रूम कायमसाठी बुक करून ठेवलेली आहे. त्या रूमची प्रतीक्षा manoj jarange कधी संपवतील आणि कधी एकदा पुन्हा ते त्या हॉस्पिटलमध्ये दाखल होतील याला किती दिवस लागतील, तुमचा अंदाज आहे ते पण कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आरक्षणाच्या या मुद्द्यावरून समाजामध्ये फूट पडत चाललेली आहे. मात्र हिंदूंनो लक्षात घ्या, तुम्ही जर एकजूट राहिला तरच तुमचं अस्तित्व टिकून राहणार आहे, नाहीतर अनेक जण टपून बसलेलेच आहेत तुम्हाला संपवण्यासाठी. मात्र आपली एकजूट कायम असू द्या, आपला धर्म आणि आपल्या शास्त्रावर कायम राहा, त्याचा प्रचार आणि प्रसार करा. आपल्या धर्माची शास्त्रोक्त माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर धर्म आणि शास्त्र यांवर आधारित शास्त्रोक्त व्हिडिओ सादर करण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. नुकताच त्यावर हवन का करावे, हवनाचे फायदे काय आहेत आणि त्यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे यावरचा एक सुंदर माहिती असलेला व्हिडिओ नुकताच प्रसारित करण्यात आलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ देखील नक्की बघा. मित्रांनो, हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, सहकार्य करा, पाठिंबा द्या आणि सबस्क्राईब करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आनंदाची गोष्ट, आपण आणि आपला महाप्रपंचचा परिवार याने ऐंशी हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा गाठलेला आहे. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मनापासून खूप खूप आभार. असेच सोबत राहा, साथ द्या, असाच पाठिंबा देत राहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.